साक्री शहरात विविध मंडळांनी आकर्षित अशी सजावट करून गणपती बाप्पाची भव्य दिव्य मूर्ती स्थापना केली होती. साक्री शहरात विविध गणेश मित्रमंडळ तरुणांनी श्री गणरायांच्या विसर्जनासाठी ढोल ताशे बँड लावून आनंदाने नाचून फटाके फोडून गुलाल उधळण करून प्राणप्रतिष्ठा करून श्री गणरायाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी साक्री शहरात प्लास्टिक प्रदूषण होऊ नये म्हणून नदीकाठी जलकुंड बनवले होते. त्या जलकुंडात एकाच ठिकाणी श्री गणरायाचे विसर्जन करण्यात आले. तर यावेळी शिवपुराण कथा संघटक यांनी प्रदूषण टाळण्यासाठी निर्माल्य रथाच्या सहाय्याने प्लास्टिक वस्तू, फूल, कचरा घेऊन नदी स्वच्छ ठेवण्यासाठी उपक्रम राबवला होता. यावेळी गणेश विसर्जनाच्या वेळी लहान बालकांनी, तरुणांनी पाण्यात आनंद देखील घेतला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या अशा जोर जोरात घोषणा देखील तरुणांनी दिल्या.
गणपती बाप्पा
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.